Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रकाश आवाडे यांच्या 72व्या वाढदिवसानिमित्त सदलगा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे माजी वस्त्रोद्योग मंत्री आणि जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रकाश आवाडे यांच्या 72व्या वाढदिवसानिमित्त सदलगा येथील कल्पवृक्ष संस्थेच्या हॉलमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन सदलगा शहरातील नामांकित वकील DS Dadasaheb Patil, Mahadevrao Madhale, Balasaheb Patil, Anil Kumar Chougule, Sheetal Ammanavar, Sunil Nare, Annasaheb Tardale या मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरी मूर्तीपूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी बोलताना माजी संचालक सुमेरू पाटील यांनी माननीय प्रकाश आवाडे यांच्या 72व्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आज आपल्या देशाला रक्ताची मोठी गरज आहे. ती पूर्ण करण्याच्या उद्देशाने आणि जीवनदान देण्याच्या हेतूने या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. या रक्तदान शिबिराचे आयोजन कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखाना आणि हिंदरत्न प्रकाश बापू पाटील ब्लड बँक सेंटर, सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आला. प्रत्येक रक्तदान करणाऱ्या व्यक्तीला भेटवस्तू आणि प्रमाणपत्राचे वाटप मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये 50 लोकांनी रक्तदान केले. हिंदूरत्न प्रकाश बापू पाटील ब्लड बँक सेंटरचे श्री संदीप लोंढे, दीपक गवळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रक्त संकलन करण्याचे कार्य केले. या रक्तदान कार्यक्रमाप्रसंगी पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक DS Patil, जवाहरचे माजी संचालक सुमेरू पाटील, बाळासाहेब पाटील, महादेवराव मधाळे, अण्णासाहेब तरदाळे, निर्मल पाटील, पंकज तिप्पान्नावर, शरद लडगे यांच्यासह कारखान्याचे अधिकारी अनिल कुमार चौगुले, आदगोंडा पाटील, जवाहर साखर कारखान्याचे संचालक सुनील नारे, शीतल अम्मनावर, इतर कर्मचारी वर्ग व सभासद, रक्तदाते व अनेक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.